महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यातील वसई येथील ऐतिहासिक अर्नाळा जलदुर्ग किल्ल्यावरून नाव देण्यात आलेली अत्याधुनिक पाणबुडी विरोधी युद्धनौका INS अर्नाळा बुधवारी कार्यान्वित करण्यात आली. INS अर्नाळा हे कोलकाता स्थित Garden Reach Shipbuilder and Engineers Limited यांनी बांधलं आहे. हे भारतीय नौदलाचं पहिलं anti submarine warfare shallow watercraft आहे. महाराष्ट्राच्या किनारी कोकण पट्ट्यातील पालघर जिल्ह्यातील वसई विरार किनाऱ्यावरील अर्नाळा या ऐतिहासिक किल्ल्यासह बेटाच्या नावावरून हे जहाज ठेवण्यात आलं आहे. या जहाजात जवळजवळ 88% स्वदेशी वस्तू आहेत, जे भारत सरकारच्या आत्मनिर्भर धोरणाप्रती GRSEची वचनबद्धता अधोरेखित करते. INS अर्नाळाचे कमिशनिंग केवळ भारताच्या संरक्षण क्षमतेला बळकटी देत नाही, तर स्वदेशी डिझाईन, अभियांत्रिकी आणि उत्पादनाच्या विजयावरही प्रकाश टाकते. भारत अधिक स्वावलंबी होण्याच्या दिशेने आपला सागरी प्रवास सुरू ठेवत असताना INS अर्नाळा राष्ट्रीय सामर्थ्य, औद्योगिक भागीदारी आणि नौदल उत्कृष्टतेचे अभिमानास्पद प्रतीक म्हणून उभे आहे. कमिशनिंग समारंभाचे प्रमुख पाहुणे असलेले भारताचे संरक्षण प्रमुख जनरल अनिल चौहान यांनी भारतीय नौदलाच्या बायर नेव्हीवरून बिल्डर्स नेव्हीकडे आलेल्या उल्लेखनीय संक्रमणावर प्रकाश टाकलाय आणि देशाच्या ब्लू वॉटर आकांक्षेचा हा कणा असल्याचं अधोरेखित केलं. विविध प्रकारचे पाणबुडी विरोधी ऑपरेशनसाठी डिझाईन केलेले INS अर्नाळा हे सब सरफेस सर्वेलन्स आणि इंटरडिक्शन, शोध आणि बचाव मोहिमा आणि कमी तीव्रतेचे सागरी ऑपरेशन्स करण्यासाठी सुसज्ज असं आहे. 1490 टनांपेक्षा जास्त वजन असलेली ही 77 मीटर लांबीची युद्धनौका डिझेल इंजिन वॉटर जेट संयोजनाने चालवली जाणारी सर्वात मोठी भारतीय नौदल युद्धनौका आहे. महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यातील ऐतिहासिक किल्ल्यावरून हे नाव देण्यात आलेले आहे. अत्याधुनिक अँटी सबमरीन युद्धनौका INS अर्नाळा ही बुधवारी सेवेत दाखल झाली आहे. अर्नाळा किल्ला जंजिरा अर्नाळा म्हणूनही ओळखला जातो. अर्नाळा किल्ला मुघल, मराठे, पोर्तुगीज आणि शेवटी पेशवे अशा अनेक साम्राज्यांनी जिंकला होता. सुलतान महमूद बेगडा यांनी मूळतः 1516मध्ये हा किल्ला बांधला होता. अन्नाचा कोणताही स्रोत नाही, पण किल्ल्यावरील विहिरीत अजूनही पाणी उपलब्ध आहे. अर्नाळा किल्ल्यात कोळी लोकांची 4,500 लोकवस्ती आहे. मच्छीमारी हा प्रमुख व्यवसाय असलेल्या कोळी बांधवांची येथे 435 घरे आहेत. चारही बाजूनी समुद्र असलेला अर्नाळा हा जलदुर्ग आहे. पाणबुडी विरोधी विविध ऑपरेशनसाठी डिझाईन्स केलेले INS अर्नाळा हे सब सरफेस सर्वेलन्स आणि इंटरडिक्शन्स, शोध आणि बचाव मोहिमा आणि कमी तीव्रतेचे सागरी ऑपरेशन करण्यासाठी आता सुसज्ज आहे.